हल्ली मुलींचा कल फॅशनकडे जास्त वाढत चाललेला आहे आणि त्यांना या गोष्टीची माहितीच नाही आहे की डोक्याला कुंकू का बरं लावायचं असतं. हे शरीर आपलं एक मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये म्हणजेच या शरीरामध्ये एकूण 7 सूक्ष्म ऊर्जा केंद्र आहे. पहिलं केंद्र ते म्हणजे आपल्या या दोन भोव्यांच्या मधात, याला चक्र असे म्हणतात, म्हणजेच आज्ञाचक्र असे म्हणतात. तर या भोव्यांच्या मधात 3 नाड्यांचा संगम झालेला आहे. ती पहिली नाडी म्हणजे इडा, दुसरी म्हणजे पिंगला आणि तिसरी म्हणजे सुषुम्ना. या 3 नाड्यांचा संगम झालेला आहे. आणि आपण कुंकू जेव्हा लावतो तर तेव्हा आपण या अनामिकेनी लावतो, म्हणजेच या बोटाने लावतो. तर या बोटानेच का बरं लावतो आपण कुंकू? कारण की या बोटाचा थेट संबंध हा आपल्या हृदयाशी आहे. आपण जेव्हा माळ जपतो तेव्हा सुद्धा आपण याच बोटाने जपत असतो आणि कुंकूसुद्धा आपण याच बोटाने लावल्या पाहिजे. काय होतं की जेव्हा आपण कुंकू लावतो तर तेव्हा या दोन भोव्यांच्या मधातलं जे केंद्रबिंदू आहे म्हणजे आज्ञाचक्र आहे, जेव्हा आपण तिथे दाब देतो तर तेव्हा ते जागृत होते आणि त्यामुळे आपली स्मरणशक्तीत वाढ होत असते.